नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूबच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण एक ते शंभर पर्यंतचे वर्ग कसे काढायचे याची अत्यंत सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी पहिल्यांदा आपल्याला दहा पर्यंत वर्ग पाठ असणे गरजेचं आहे. आता वर्ग म्हणजे काय, वर्ग कसे काढायचे, दहा पर्यंत वर्ग कसे पाठ करायचे, कसे लक्षात ठेवायचे हे आपण पहिल्यांदा बघूया. बघा, कोणत्याही संख्येने त्याच संख्येला गुणले असता, आता कोणतीही संख्या आहे, फॉर एक्झाम्पल एक आहे आणि आपल्याला एकचा वर्ग काढायचा आहे, म्हणजे आता एक नच एकला गुणायचं म्हणजे बरोबर काय येतं, एक येतं. आता आपल्याला दोनचा वर्ग करायचा आहे म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, दोन गुणुले दोन बरोबर चार. बघा, त्याची व्याख्याच अशी आहे की कोणत्याही संख्येने त्याच संख्येला गुणले असता येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. आता तीनचा वर्ग म्हणजे काय, तीन गुणुले तीन बरोबर नऊ. आता चारचा वर्ग कसा करायचा, तर चार गुणुले चार बरोबर चारी चौक सोळा. आता पाचचा वर्ग कसा करायचा, बघा, पाच गुणुले पाच, पाच गुणुले पाच, पाचा पाचा पंचवीस. आता सहाचा वर्ग म्हणजे सहा गुणुले सहा, साय साय छत्तीस. आता सातचा वर्ग म्हणजे सात गुणुले सात, साती साती एकोणपन्नास. आठचा वर्ग बरोबर आठ गुणुले आठ, आठी आठी चौसष्ट. नऊचा वर्ग बरोबर नऊ गुणुले नऊ, नवी नवी एक्क्याऐंशी. आणि दहाचा वर्ग बरोबर दहा गुणुले दहा, दहा दहा शंभर. कोणत्याही संख्येने त्याच संख्येला गुणले असता येणारा गुणाकार हा त्या संख्येचा वर्ग असतो. आता आपण दहा पर्यंत वर्ग बघितले, आता आपण शंभर पर्यंत वर्ग काही सेकंदामध्ये आपण काढणार आहे. याच्या एकूण तीन पद्धती आहेत. आपण एक एक करत आपण तिन्ही पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. आता बघा, पद्धत पहिली, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर, ही पहिली पद्धत आहे. आता पहिल्या पद्धतीचं आपण वर्ग कसे करायचे, आता दिलेली संख्या असेल, आता फॉर एक्झाम्पल दहा ही संख्या आहे आणि दहाच्या एकक स्थानी हे तर शून्य आहे. आता एकक स्थानी शून्य असेल तर वर्ग काढताना हे शून्य एकदा आहे, उत्तरामध्ये ते दोन वेळा घ्यायचं.
आणि एकचा वर्ग एक म्हणजे दहाचा वर्ग शंभर. आता आपण वीसचा वर्ग बघूया. वीसच्या पण एकक स्थानी शून्य आहे, शून्य असेल तर ते लिहिताना इथं दोन वेळा घ्यायचं आणि दोनचा वर्ग चार. बघा तीसचा वर्ग बरोबर इथं शून्य आहे, इथं शून्य एक वेळा आहे, उत्तरामध्ये ते आपल्याला दोन वेळा घ्यावं लागतंय आणि तीनचा वर्ग नऊ. बघा चाळीसचा वर्ग बरोबर इथं शून्य एक वेळा आहे, उत्तरामध्ये लिहिताना आपण वर्ग करताना ते दोन वेळा लिहायचं आणि चारचा वर्ग म्हणजे चाळीस चौक सोळा. आता बघा पन्नासचा वर्ग शून्य आहे एकक स्थानी, आता उत्तरामध्ये लिहिताना एकदा असेल तर ते वर्ग करताना दोन वेळा लिहायचं आणि पाचचा वर्ग पंचवीस. बघा आता साठचा वर्ग इथं शून्य आहे एक वेळा, उत्तरामध्ये लिहिताना ते दोन वेळा लिहायचं आणि सहाचा वर्ग छत्तीस. बघा सत्तरचा वर्ग शून्य दोन वेळा आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. बघा ऐंशीचा वर्ग बरोबर इथं शून्य आहे एकदा, उत्तरामध्ये लिहिताना दोन वेळा, कारण आपण तयार करतोय वर्ग, आणि आठचा वर्ग चौसष्ट. बघा नव्वदचा वर्ग इथं शून्य आहे, उत्तरामध्ये लिहिताना ते दोन वेळा लिहायचं, वर्ग तयार करतोय आणि नऊचा वर्ग नऊचा दोन वेळा गुणाकार नवीन नवी एक्क्याऐंशी. आणि आता दहाचा वर्ग इथं शून्य आहे ते दोन वेळा लिहायचं, सॉरी शंभरचा वर्ग आणि दहाचा वर्ग शंभर म्हणजे शंभरचा वर्ग दहा हजार. बघा ही पहिली पद्धत तुमच्या सर्वांच्या लक्षात आली असेल. याचा दोन तीन चार वेळा प्रॅक्टिस करा, सराव करा, तुम्हाला सर्वांना ती समजेल. अत्यंत साधी, अत्यंत सोपी आणि सर्वांना समजेल अशी ही पद्धत आहे पहिली पद्धत. आता दुसऱ्या पद्धतीनं आपण वर्ग तयार करणार आहोत. दुसरी पद्धत काय आहे बघा, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी शून्य पाच असेल तर, आता दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी पाच आले असेल तर आपण त्या संख्येचा वर्ग कसा करायचा बघा, याचंही आपण उदाहरण बघूया. बघा पहिल्यांदा आपण पंधरा घेऊया. पंधराच्या एकक स्थानी इथं पाच आहे. आता पंधराचा वर्ग तयार करायचा म्हणजे पाचचा वर्ग आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पाचचा वर्ग पंचवीस हे अगोदर लिहायचं आणि इथं दुसरी संख्या आहे एक, एक नंतर पुढची संख्या कुठली आहे दोन, या दोघांचा गुणाकार करायचा, एक आणि दोन बे एक बे म्हणजे पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. बघा आता आपण पंचवीसचा वर्ग बघूया. पंचवीसचा वर्ग तयार करत असताना आपल्या सर्वांना पाचचा वर्ग माहिती आहे, पाचचा वर्ग पंचवीस आणि दोन नंतर पुढची संख्या आहे तीन, बे त्रिक सहा, पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. आता बघा आपण पस्तीसचा वर्ग घेऊया. पस्तीसचा वर्ग घेत असताना पाचचा वर्ग आपल्याला माहिती आहे, पाचचा वर्ग पंचवीस आणि दो तीन नंतर पुढची संख्या आहे चार, तीन गुणुले चार, तीन चौक बारा, म्हणजे पस्तीसचा वर्ग आला बाराशे पंचवीस. बघा त्यानंतर आपण पंचेचाळीसचा वर्ग घेऊया. पंचेचाळीसचा वर्ग घेत असताना पहिल्यांदा पाचचा वर्ग आपण घ्यायचा, पाचचा वर्ग पंचवीस आणि चार नंतरची पुढची संख्या आहे पाच, या दोघांचा गुणाकार करायचा, चार गुणले पाच, चारा पंचे वीस, पंचेचाळीसचा वर्ग आहे दोन हजार पंचवीस. बघा आता आपण पंचावन्नचा वर्ग घेऊया. पंचावन्नचा वर्ग घेत असताना बघा पहिल्यांदा पाचचा वर्ग घ्यायचा, पाचचा वर्ग पंचवीस आणि पाच नंतर पुढची संख्या आहे सहा, या दोघांचा गुणाकार करायचा, सहा पंचे तीस, म्हणजे पंचावन्नचा वर्ग आला तीन हजार पंचवीस. त्यानंतर आपण बघूया पासष्टचा वर्ग. आता पासष्टचा वर्ग बघत असताना पहिल्यांदा पाचचा वर्ग बघायचा पंचवीस आणि सहा नंतरची पुढची संख्या आहे सात, याचा गुणाकार करायचा, साई सत्त बेचाळीस. बघा चार हजार दोनशे पंचवीस हा पासष्टचा वर्ग आहे. त्यानंतर पंच्याहत्तरचा वर्ग बघूया आपण. पंच्याहत्तरचा वर्ग करताना पहिल्यांदा पाचचा वर्ग घेऊया पंचवीस आणि सात नंतर पुढची संख्या आहे आठ. बघा सात आठी छप्पन, पंच्याहत्तरचा वर्ग आहे पाच हजार सहाशे पंचवीस. यानंतर पंच्याऐंशीचा वर्ग आपण बघूया. पंच्याऐंशीचा वर्ग म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस आणि आठ नंतरची पुढची संख्या आहे नऊ, नऊ आठ बहात्तर म्हणजे सात हजार दोनशे पंचवीस हा पंच्याऐंशीचा वर्ग आहे. आता आपण बघूया पंच्याण्णवचा वर्ग. बघा पंच्याण्णवचा वर्ग कराय करत असताना पहिल्यांदा पाचचा वर्ग आपला माहिती आहे पंचवीस आणि नऊ नंतरची पुढची संख्या आहे दहा, दहा नव्वे किंवा नऊ दहा नव्वद, म्हणजे पंच्याण्णवचा वर्ग आला नऊ हजार पंचवीस. बघा अत्यंत सोपी आणि सर्वांना समजेल अशी ही पद्धत आहे. पहिली पद्धत कुठली होती तर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी झिरो असेल तर, आणि दुसरी पद्धत होती दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी पाच असेल तर. बघा, दोन्हीही पद्धतीचा आपण अभ्यास तुम्हा सर्वांना समजेल, तुम्हा सर्वांना कळेल, तुम्हा सर्वांना जमेल अशा साध्या पद्धतीनं, साध्या ट्रिकनं ह्या दोन पद्धती आपण पाहिलेल्या आहेत. येणारी तिसरी पद्धत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. ह्या दोन पद्धती जर तुम्हाला समजल्या असतील तर माझ्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवायची असेल तर बेल आयकॉन हिट करा आणि घंटीला दाबायला अजिबात विसरू नका, कारण येणाऱ्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. धन्यवाद.